बाळासाहेबांचे सवंगडी आता झालेत घरगडी, उद्धव ठाकरेंवर एकनाथ शिंदेंचं टीकास्त्र. अनेकांनी केला शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दर दिवशी अनेक जण शिवसेनेत प्रवेश करत असून सगळेजण ठाकरेंच्या कार्यशैलीवर जोरदार टीका करतायत. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे सर्व नेत्यांना आपले सवंगडी समजायचे, परंतु उद्धव ठाकरे यांनी त्यांना घरगडीसारखी वागणूक देत असल्याने सगळेजण पक्ष सोडून शिवसेनेत प्रवेश करत असल्याचं मनोगत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलंय. कल्याणचे तालुका प्रमुख प्रकाश म्हात्रे, प्रेमा म्हात्रे आणि सर्व शाखा प्रमुखांनी आज शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. म्हात्रे यांच्या पक्षप्रवेशामुळे शिवसेना आणखी मजबूत झाल्यामुळे श्रीकांत शिंदे यांच्या विजयावर शिक्कामोर्तब झाल्याचं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. संजय राऊत आणि इतरांना मोदींकडून शिकण्यासारखं खूप काही असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्याचबरोबर मोदींना शिव्या देऊन उलटसुलट बोलणाऱ्यांनी आत्मपरीक्षण करावं असा सल्ला देखील त्यांनी दिलाय. असली शिवसेना कोण याचा निकाल जनता मतपेटीतून देईल. खरी शिवसेना, खरी राष्ट्रवादी काँग्रेस मोदींसोबतच असल्याचं सुतोवाच त्यांनी केलंय.
कोणी कल्याणमध्ये आता?
नाही, आता जे विश्वासाने सर्व लोक पुन्हा शिवसेनेमध्ये येत आहेत, खऱ्या शिवसेनेमध्ये. आज तालुका प्रमुख प्रकाश म्हात्रे, प्रेमाताई म्हात्रे नगरसेविका आणि आपले एच केशव पाटील, बाकी इतर सर्वजण पदाधिकारी, शाखा प्रमुख आज शिवसेनेमध्ये सामील झालेले आहेत. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. या लोकसभा निवडणुका काळामध्ये अंबरनाथमधले देखील प्रदीप पाटील काँग्रेस अध्यक्ष, त्यांच्याबरोबर अनेक नगरसेवक, डोंबिवली शाखेच्या गावंड ताई, विवेक खामकर असे अनेक लोक दररोज प्रवेश करतायत आणि एका विश्वासाने प्रवेश करतायत. काल आपण पाहिलं की राहुल गांधी इकडे होते महाराष्ट्रात आणि त्यांचेच नेते संजय निरुपम यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. कारण एक विश्वासाने सर्वजण सोबत येत आहेत. राज्य सरकारचं सुरू असलेलं काम अतिशय उत्तम आहे आणि शिवसेना पक्षाचं काम देखील या ठिकाणी सर्वजण येत आहेत सोबत. एवढंच आहे की या सर्व लोकांना जे काही वागणूक जी आहे ती उबाठामध्ये मिळालेली वागणूक आणि आपल्या शिवसेनेमध्ये मिळणारी वागणूक याचा सर्व जो काही लेखाजोखा आहे, या सगळ्या गोष्टी आज आता या प्रवेशात कारणीभूत होत आहेत. आणि विकास, विकास, विकास हाच आमचा अजेंडा आहे. म्हणून गेल्या 2 वर्षामध्ये केलेलं काम जे आहे ते आपल्यासमोर आहे. 10 वर्षात मोदी साहेबांनी केलेलं काम ते आपल्यासमोर आहे. त्यामुळे लोक प्रभावित होत आहेत आणि एका विश्वासाने लोक येत आहेत.
भाई, एकंदरीत
त्यांना
निरुपम यांनी पक्षप्रवेश केल्याच्या नंतर तुम्ही म्हटलं होतं की काँग्रेस आता खाली झालेली आहे, त्यामुळे आता उद्धव ठाकरेंचं शिवसेना देखील अशी पक्षप्रवेशामुळे तुमच्या पक्षात जे प्रवेश करा खाली.
नाही, जे विश्वासाने येत आहेत त्यांना एकनाथ शिंदे आणि शिवसेना, बाळासाहेबांचे विचार ज्यांना पटत आहेत ते सर्व लोक सोबत येत आहेत. ह्या कारवा अजून मोठा होत जाणार आहे. आणि आमचा पक्ष जो आहे कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. इथं कोणी मोठा नाही, छोटा नाही, इथे कोणी मालक नाही, नोकर नाही. तिकडे मालक नोकराप्रमाणे वागवत होते. बाळासाहेब सहकाऱ्यांना सवंगडी समजत होते. हे आता आहेत ते सहकाऱ्यांना घरगडी समजतात. हा फरक आहे. त्यामुळे लोकांना मानसन्मान पाहिजे आणि असं कोणाला काही बाकी काय अपेक्षा नसते.
भाई, एकंदरीत पाहायचं झालं तर कल्याणमधल्या जे काही डोंबिवलीतनं पक्षप्रवेश होत आहेत ते पाहून आता उबाठा गटाकडून 2 फॉर्म जे आहेत ते भरण्यात आलेले आहेत.
कसला आवाज येतो रे?
मात्र वैशाली दरेकर म्हणतायत की मीच खरी उबाठा गटाची उमेदवार आहे. आता त्यांच्यामध्ये शाब्दिक
हेच तर त्यांच्या पक्षामध्ये सावळा गोंधळ आहे. महाविकास आघाडीमध्ये तर आहेच आहे, परंतु उबाठामध्ये पण सावळा गोंधळ आहे. त्यामुळे एकाला उमेदवाराला AB form दिल्यानंतर, त्याचा प्रचार चालू झाल्यानंतर दुसरा उमेदवार अर्ज भरतो, त्याला AB form दिला जातो. यावरून त्यांच्यामध्ये जी काही असलेली पक्षामध्ये परिस्थिती, गोंधळाची परिस्थिती आणि संभ्रमाची परिस्थिती, त्यामुळे त्यांना विश्वास नाही आहे जिंकण्याचा. पण आमच्याकडे विश्वास आहे जिंकण्याचा. इकडे श्रीकांत शिंदे यांनी गेले 10 वर्ष जे कल्याण लोकसभेमध्ये केलेलं जे काम आहे ते काम समोर आहे लोकांच्या. आणि प्रत्येकाला भेटणं, लोकांना लोकांच्या अडचणी सोडवणं आणि कल्याण लोकसभेमध्ये एवढी कामं झाली आहेत, एवढे प्रकल्प आज सुरू आहेत की कल्याण लोकसभा एक पूर्णपणे कायापालट झालेला मतदारसंघ होईल आणि काही राहिलेली जी कामं आहेत ती खासदार काम पूर्ण करतील असा विश्वास लोकांना आहे. म्हणून पहिल्याच दिवशी उमेदवारी अर्ज भरण्याच्या दिवशी आपण पाहिलं, सर्व पक्षाचे नेते, महायुतीचे नेते आणि कार्यकर्ते अगदी भर उन्हात सगळीकडे कार्यकर्ते दिसत होते आणि उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत होते. यावरून लोकांनी ठरवलेलं आहे की खासदार श्रीकांत शिंदे यांची हॅट्रिक मोठ्या मार्जिनने करायची आहे.
सर, निवडणुकीच्या निकालानंतर
जी माहिती घेतो, दुसरं काय बोलायचं आहे?
भाई, प्रधानमंत्री म्हणाले की खरी शिवसेना जी आहे माझ्याबरोबर आहे आणि ते आम्ही जास्त मतांनी महाराष्ट्रामध्ये जिंकून येणार.
खरी शिवसेना त्यांच्याबरोबर आहे, मोदीजींच्या बरोबर आहे, बरोबर आहे. कारण बाळासाहेबांचे विचार आमच्याबरोबर आहेत, धनुष्यबाण आमच्याबरोबर आहे. त्यामुळे बाळासाहेबांचे ज्यांनी विचार सोडले, बाळासाहेबांचे आचार सोडले आणि बाळासाहेबांची भूमिका सोडली सत्तेसाठी, खुर्चीसाठी, ते खरी शिवसेना होऊ शकत नाही. त्यांना शिवसेना नको, बाळासाहेब नको, त्यांचे विचार नको, धनुष्यबाण नको, ते फक्त आणि फक्त त्यांना पैसे पाहिजेत. आणि म्हणून त्यांनी शिवसेनेच्या खात्यातले जनतेचे पैसे, शिवसैनिकांचे पैसे देखील 50 कोटी रुपये काढून घेतले. हा त्यांचा जो काही स्वभाव आणि मोह आहे, जो खुर्चीसाठी होता, तो आता पैशासाठी देखील दिसू येतो आहे. त्यामुळे मोदी साहेब बोलले ते खरं आहे. आमच्याबरोबर शिवसेना आहे, धनुष्यबाण आहे, लाखो लोकांचं पाठबळ आहे आणि बाळासाहेबांचे विचार, आनंद दिघे साहेबांचे विचार आमच्याबरोबर आहेत.
भाई, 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 भाई.
आता ते किती फॉर्म भरतात आता तो त्यांचा लुकआउट आहे, आपल्याला जास्त त्याच्यामध्ये इंटरेस्ट घ्यायचा नाही आहे. त्यांचा तो प्रश्न आहे तर त्यांनी 2 भरावे, 3 भरावे, 4 भरावे. पण आज आमचे जुने सहकारी तालुका प्रमुख प्रकाशजी म्हात्रे, त्याचबरोबर प्रेमाताई म्हात्रे नगरसेविका, केशव पाटीलजी असतील, परेश असेल आणि सर्व शाखा प्रमुख असतील, उपशाखा प्रमुख, सगळे कार्यकर्ते ते हे पुन्हा जे आहे हे एकत्र आलेले आहेत एका कुटुंबामध्ये. काही दिवस जो आहे तो दुरावा होता, कुटुंबामध्ये पण तसंच असतं, काही दिवस जे आहे ते वेगळे राहतात, परत एकत्र येतात. अशी परिस्थिती जी आज पुन्हा जी आहे प्रकाश म्हात्रे, बाकी सगळे आमचे लोकं आहेत. आणि मला वाटतं बघा, शिंदे साहेबांचं नेतृत्व हे पूर्ण महाराष्ट्र पाहत आहे की कशा प्रकारे शिंदे साहेब काम करतायत, माननीय मुख्यमंत्री म्हणून सुद्धा आणि मुख्य नेते म्हणून सुद्धा. म्हणूनच आपण पाहत असेल की महाराष्ट्रामधून हजारो लोक जे आहे रोज प्रवेश जे आहे हे शिवसेनेमध्ये करतायत. आणि ह्या कल्याण लोकसभेमध्ये आज प्रकाश म्हात्रे जे असतील, आमच्या नगरसेविका मॅडम असतील, बाकी आमचे कार्यकर्ते असतील, ह्याच्या अगोदर विवेक असेल शहर प्रमुख, त्याचबरोबर जिल्हा संघटिका कविताताई गावंड असतील, मुंडकर मॅडम असतील, त्याच्या अगोदर जे आहे प्रदीपजी पाटील ज्येष्ठ नगरसेवक काँग्रेसमधले, त्यांचे 7 नगरसेवक असतील. तर हा प्रवास जो आहे हा प्रवास असा सुरू राहणार आहे. सर्वच्या सर्व लोक जे आहेत हे शिंदेसाहेबांच्या कामांवरती जे आहे हे विश्वास ठेवून आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. आज ह्या सगळ्यांच्या येण्यामुळे जो आहे हा शिवसेना पक्ष जो आहे आज कल्याणमध्ये जो आहे अजून मजबूत जो आहे तो झालेला आहे. गेल्या अनेक वर्ष आम्ही सगळ्यांनी एकत्र केले, अनेक निवडणुका एकत्र लढल्या, लोकसभेच्या 2014मध्ये असतील, 2019च्या असतील आणि आता 2024, तर तो खंड जो आहे तो कुठेच पडणार नाही. एकत्र आम्ही मिळून काम केलं होतं, याही वेळेस एकत्र मिळून जे आहे हे काम करणार आहोत. आणि लोकांचा खूप उत्साह आहे, विश्वास आहे शिंदे साहेबांवरती. मी आज मग प्रकाश म्हात्रे यांचं आणि प्रेमाताई म्हात्रे, केशवजींचं, परेशजींचं खूप खूप पुन्हा एकदा शिवसेना पक्षामध्ये जे आहे हे स्वागत करतो.
ठाण्यात आणि कल्याणमध्ये खरी मशाल पेटणार का? अशा प्रकारचे लोक तुमच्याकडे येतात आणि धनुष्यबाण कशा प्रकारचा या निवडणुकीत पेलणार ही सर्व मंडळी?
नाही, मला वाटतं बघा, हा ठाणे जिल्हा आहे धर्मवीरांचा जिल्हा आहे आणि गेले अनेक वर्ष महायुतीचाच उमेदवार जो आहे तो इथून निवडून येतो. लोक जे आहेत महायुतीवरती विश्वास ठेवून आहेत. अनेक वर्षाचा इतिहास आहे. रामभाऊ म्हाळगी असतील, रामभाऊ कापसे असतील, जगन्नाथ पाटील असतील, प्रकाश परांजपे असतील, हे अनेक वर्ष या सगळ्या एरियाचं जे आहे, लोकसभेचं जे आहे नेतृत्व करतायत आणि लोक जी आहेत युतीलाच मतदान करतात. आणि ह्या पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये दिघे साहेबांच्या आशीर्वादाने जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेना घराघरामध्ये पोचली. दिघे साहेबांनंतर शिंदे साहेबांच्या माध्यमाने जे आहे पूर्ण या ठाणे जिल्ह्यामध्ये विकास कार्य जर आपण पाहिलं असेल की मोठ्या प्रमाणामध्ये बदल जो आहे हा ठाणे जिल्ह्यामध्ये झाला. हा ठाणे लोकसभा असेल, कल्याण लोकसभा असेल, मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलपमेंटची कामं, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं आम्ही उभी करू शकलो आणि आज या कामांच्या जोरावरती जे आहे ते आम्ही निवडणुकीला सामोरं जातो आहे. लोकांचा विश्वास जो आहे हा कामांवरती आहे आणि त्यांना कामं दिसत आहेत, अनुभवत आहेत लोक. अगोदरच्या 10 वर्ष अगोदरची परिस्थिती, आत्ताची परिस्थिती, खूप त्याच्यामध्ये मोठा बदल झालेला आहे आणि लोक जे आहे विकासाला मत जे आहे ते देतील.
पंतप्रधान मोदींनी म्हटलंय की माझे उद्धव ठाकरे शत्रू नाही, मात्र कधी अडचण झाली तर मी त्यांच्या पाठीशी उभी राहणार आणि आजारी असताना देखील त्यांनी रश्मी वहिनींना फोन करून विचारपूस केली होती.
मला वाटतं हे सगळं जे आहे, जे आज मोदीजींना उलटं सुलटं बोलतायत, टीका करतायत, शिव्या देतायत, या सगळ्या
संजय राऊत म्हणतात की गुंडांची शिवसेना आहे कल्याणमध्ये देखील.
आता काय कोणाचं नाव घेताय तुम्ही? तुम्हाला सांगितलं ऑलरेडी मी की कोणी दुसऱ्याने बोललं असेल तर ते विचारत जावा. उगाच तुम्ही कशाला या सगळ्या गोष्टीमध्ये कोण काय म्हणतो त्याला काय अर्थच नाही, त्या गोष्टीला उत्तर द्यायचं काय फरक कारण आहे. मला वाटतं बघा, शिवसेना ही जी आहे ही बाळासाहेबांची आहे. बाळासाहेबांच्या विचारांवरती चालणारी शिवसेना आहे, हिंदुत्वाच्या विचारांवरती चालणारी शिवसेना आहे आणि आज ती शिवसेना जी आहे ही वाढते आहे रोज. आज तुमच्याकडचे लोकं सोडून जात आहेत. जरा आत्मपरीक्षण करा, कशाला सोडून जात आहेत ते. आत्मपरीक्षण करणार नाही आणि जो गेला तो पालापाचोळा आणि आम्हीच बरोबर अशा ज्या भूमिकेमध्ये आहे, ही भूमिका जी आहे ही आता 4 तारखेपर्यंत जे आहे ह्याचे रिझल्ट्स तुम्हाला कळणार आहेत आणि असली कोण नकली कोण जे आहे हे जनता जे आहे मतपेटीतून ठरवेल आणि आपल्या सगळ्यांना जे आहे त्याचा रिझल्ट जो आहे तो येणाऱ्या काळामध्ये कळेल.
मोदी म्हटले की खरी शिवसेना आणि खरी राष्ट्रवादी माझ्याबरोबर आहे, मी महाराष्ट्र जिंकणार.
अरे बरोबरच आहे ना, सगळेच खरे शिवसैनिक, खरे शिवसेना NCP जे आहे हे मोदीजींबरोबर आहे आणि मला वाटतं महायुतीचे जास्तीत जास्त जागा ज्या आहेत ह्या महाराष्ट्रामध्ये निवडून येतील.
अडचणी अनेक आहेत. ज्या विश्वासाने आम्ही तिकडे होतो की आमचं म्हणणं कुठंतरी ऐकून घेतलं जाईल, सगळ्यांचाच तो भ्रमनिरास झालेला आहे. आणि तसे शिंदेसाहेब असोत किंवा खासदार श्रीकांत शिंदे साहेब असो, अनेक वर्ष शिंदे साहेबांबरोबर आम्ही कामं केलेली आहेत. शिंदे साहेबांनी आवाज द्यायचा, आदेश द्यायचा आणि त्याचं आम्ही पालन करायचं. मागील 2 निवडणुका आम्ही सगळ्यांनी खासदार साहेबांसाठी काम केलेले सगळे कार्यकर्ते आहोत. त्यांच्या कार्याची जाण माहिती संपूर्ण आम्हाला आहे. आणि आमच्या त्या परिसरात खरं सांगायचं तर विकासाची गंगा ह्या मागील 10 वर्षात कोणी आणली असेल ती श्रीकांत शिंदे साहेबांनीच आणलेली असेल. आणि म्हणून मग अशा विकासाच्या मार्गाने त्या भागाला आमच्या नेणाऱ्यांचा भागाचा विकास करणारे खासदार, त्यांच्यापासून जास्त दिवस आम्ही अलिप्त राहू शकत नाही आणि राहू इच्छित नाही. त्यामुळे आज शिंदे साहेबांच्या आदेशाप्रमाणे आज ते सांगतील ते काम आम्ही त्या भागात करू. खासदार साहेब 100% निवडून येणार आहेत. फक्त रेकॉर्ड ब्रेक किती मतांनी येतील एवढाच फक्त प्रश्न उरलेला आहे. त्यांनी जो आदेश द्यावा खासदार साहेबांनी, ते सगळे मिळून आम्ही ते कामं त्यांच्यासोबत करायला तयार आहोत.
तर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असतील आणि इतक्या जवळून पक्षप्रवेश करतायत.
मी 40 वर्ष शिवसेनेचं काम केलेलं आहे.
ठिकाणी मातोश्री दरवाजे.
आजपर्यंत मला मातोश्रीवर कोणी ओळखत नाही. आमची मातोश्री ठाणंच असायचं. पूर्वी दिघे साहेब होते, नंतर शिंदे साहेब. आणि कोणी आजपर्यंत आम्ही नाराज आहोत, आम्ही सुखी आहोत, काही दुःखी आहोत याची आमची कधीच कोणी दखल घेतलेली नाही. आणि मग अशा परिस्थितीत आम्ही किती दिवस काढायचे? श्रद्धा श्रद्धा समजा ठीक, मातोश्री बाळासाहेब होते तोपर्यंत आमची श्रद्धा होतीच, पण याच्यापुढे नुसतं श्रद्धेवर भागणार नाही. पण माझ्या कार्यकर्त्यांच्या अडीअडचणीला धावून कोणी येत असेल तर आम्हाला त्यांच्या सोबत राहावंच लागेल ना.